गो.
नमस्कार मित्रांनो, ही पंचवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला सुपर समृद्धी इलेक्ट्रिक मोबिलिटी ही आमची इलेक्ट्रिक बाईक संपूर्णतः तयार होऊन तुमच्यासमोर आलेली आहे. आणि निश्चिंत राहा, आम्ही तुम्हाला वॉरंटी गॅरंटीसह ही गाडी देणार आहोत. आता ही गाडी पूर्ण पी डी आय होऊन बाहेर आली आणि एकदम ओके क्वालिटीची गाडी आहे. त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. सर्व स्पेअर पार्ट रिपेरिंगची सुद्धा प्रत्येक ठिकाणी आम्ही व्यवस्था केलेली आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जाईल किंवा ज्या ज्या तालुक्यामध्ये ही आमची इलेक्ट्रिक बाईक जा जाणार त्या सर्व तालुक्यामध्ये आमचे सर्व्हिस सेंटर राहणार, एवढं मात्र निश्चित. म्हणजे असं नाही की तुम्हाला ही बाईक दिली आणि नुसतं वाऱ्यावर सोडलं, अशातला प्रकार राहणार नाही. आमचं मुख्य कार्यालय, तुम्हाला मुख्य कार्यालयाचा जर पत्ता पाहिजे असेल तर मुख्य कार्यालय आमचं पथरोटला, पथरोट म्हणजेच अंजनगावपासून दहा किलोमीटरच्या अंतरावर परतवाडा रोड, परतवाडा रोडवर कासमपूर फाटा आहे. त्या कासमपूर फाट्याच्याच जवळ त्रिवेणी बार अँड रेस्टॉरंट आहे आणि त्या त्रिवेणी बार अँड रेस्टॉरंटच्याच कॅम्पसमध्ये आमचे शॉप आहे. त्या शॉपमध्ये आम्ही वर्कशॉप, शोरूम ही सर्व व्यवस्था केलेली आहे. म्हणून तुम्ही कोणत्याही प्रकारे घाबरू नका. ही गाडी दिल्यानंतर ती आमची जबाबदारी आहे तुम्हाला सर्व्हिस द्यायची, स्पेअर द्यायची, एसेसरीज द्यायची. म्हणून तुम्ही कोणतेच टेन्शन घेऊ नका. बिलकुल तुम्हाला ही गाडी आम्ही संपूर्णतः पूर्ण सर्व्हिससह वॉरंटी गॅरंटीसह देणार. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही आहे आमची ही समृद्धी सुपर मोबिलिटीज ही बाईक. हे बघा, एका चार्जिंगला साठ किलोमीटर चालतो आणि अतिशय सुंदर अशी ही आमची बाईक, स्वप्नातली ही ई स्कूटी लवकरच तुमच्यासमोर आम्ही सादर करणार आहोत.